नमस्कार मित्रांनो, Yoga Sutra च्या पुढील भागात मी Varsha Pande आपले स्वागत करते. मित्रांनो, आजचा भाग हा आपला सप्तचक्र मालिकेतील सहावा भाग आहे आणि तसेच या मालिकेतील हे सहाव्या क्रमांकाचे चक्र आहे, ज्याचे नाव आहे adnya chakra. आपल्याला जर अनेक दैवी शक्ती किंवा अनेक सिद्धी प्राप्त करून घ्यायच्या असतील, मनःशांती प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्याला आपले adnya chakra जागृत करून घेणे अतिशय आवश्यक आहे. adnya chakra हे दोन पाकळ्यांचे बनलेले आहे. ह्या ठिकाणी योग्यांनी जर ध्यान लावलं किंवा साधना केली, ह्या चक्राची साधना जर कोणी करत असेल तर त्याला एक दिव्य निळा प्रकाश किंवा पांढरा सफेद असा प्रकाश तेथे दृष्टीला पडतो. या चक्राचा बीज मंत्र आहे ओम. ओंकार हा जो ब्रह्मांडात कणाकणात व्यापलेला असा नाद आहे, तोच ओंकार ह्या चक्राचा देखील बीजमंत्र आहे. तसेच ह्या चक्राचे असे विशेष कुठलेही तत्व नाही, म्हणजे कुठल्याही पंच महाभूतांपैकी कुठल्याही तत्वाचे ह्यावर विशेष असा प्रभाव नाही. हे चक्र जागृत झाल्यानंतर मनुष्य पूर्णपणे त्याचे जे बाह्य रूप आणि जे आंतरिक स्वरूप आहे ते पूर्णपणे पालटून जाते. ज्यावेळी kundalini शक्ती सर्व चक्रांचे भेदन करत करत आज्ञाचक्रापर्यंत पोहोचते, तोपर्यंत त्या माणसाची जी आध्यात्मिक प्रगती आहे ती जवळपास पूर्णत्वाला आलेली असते. यातील ज्या दोन पाकळ्या सांगितलेल्या आहेत त्या दोन पाकळ्या म्हणजे द्वैत सांगितलेलं आहे. द्वैताचेच एक प्रकारचे स्वरूप आहे. द्वैत म्हणजे जीव किंवा शिव ह्या दोन शक्ती, किंवा शिव आणि शक्ती ह्या दोन शक्ती, किंवा आत्मा आणि परमात्मा. म्हणजे हे द्वैतच त्याच्या ठिकाणी फक्त शिल्लक राहिलेलं असतं, बाकी संपूर्ण जगाचा त्याला विसर पडलेला असतो आणि आता फक्त आत्मा आणि दुसरा म्हणजे परमात्मा ह्या दोनच गोष्टी त्याच्या दृष्टीने शिल्लक राहिलेल्या असतात. ह्या चक्राचे जे स्थान आहे ते दोन भुवयांच्या मध्ये, जिथे आपण महिला वर्ग कुंकू लावतो किंवा ज्या ठिकाणी गंध लावतात अशी जागा ह्याच्या मागे, म्हणजे ह्याच्या मागे आणि दोन कानांच्या मध्ये असं हे इथं आज्ञाचक्राचं निवासस्थान सांगितलेलं आहे. या ठिकाणचे जे दैवत आहे ते म्हणजे शिवच आहे.
आता हे चक्र जागृत करून घेतल्यानंतर काय काय साध्य होऊ शकतं, तर एक अलौकिक अशी दिव्य दैवी शक्ती ज्याला आपण म्हणू अशी त्या साधकाला प्राप्त होत असते. त्याला अनेक दैवी सद्गुण जे सांगितलेले आहेत ते देखील त्याला ह्याबरोबरच प्राप्त होतात. साध्या आपण शक्ती म्हटलं तर इंट्युशन्स होणे, दुसऱ्याच्या मनातलं समजणे, ह्या शक्ती किंवा ह्या सिद्धी प्राप्त करून घेणं हे त्या साधकाचे ध्येय नसतं, परंतु त्याच्या आध्यात्मिक प्रवासाच्या दरम्यान ह्या शक्ती त्याला आपोआप प्राप्त होत जातात. प्रत्येक चक्र जागृत करून घेण्याबरोबर प्रत्येक चक्राशी निगडीत जे ज्ञान आणि ज्या सिद्धी किंवा शक्ती आहेत त्या त्याला आपोआप मिळत जातात. परंतु ह्या शक्तींकडे लक्ष न देता ज्यावेळेला तो वरवर प्रवास करू लागतो त्यावेळेलाच तो आज्ञाचक्रापर्यंत जाऊन पोहोचतो. मूलाधार चक्रापासून इडा, पिंगला आणि मध्यमा या तीन नाड्या ज्या निघालेल्या असतात त्यांचा प्रवास या आज्ञाचक्रावर येऊनच संपतो. इथे या तीनही नाड्यांचा संगम होतो, ज्याला आपण त्रिवेणी संगम असं देखील म्हणतो, किंवा गंगा, यमुना, सरस्वती अशा नद्यांचा जो त्रिवेणी संगम सांगितलेला आहे तोही एक प्रकारे इडा म्हणजे गंगा नदी, पिंगला म्हणजे यमुना नदी आणि सरस्वती म्हणजे जी गुप्त नदी आपण मानतो, अशा तीन नद्या किंवा ह्या तीन नाड्या या ठिकाणी येऊन मिळतात. आणि इथून पुढचा प्रवास म्हणजे त्या साधकाला समाधी लागायला सुरुवात होते. जो साधक सर्व चक्रांचे भेदन करत आज्ञाचक्रापर्यंत येऊन पोहोचतो त्या साधकाचा यापुढे वरच्या दिशेनेच आध्यात्मिक प्रवास सुरू होतो. म्हणजे आता इथे पोहोचल्यानंतर खाली जाणे नाही, आता त्याची अधोगती होऊ शकत नाही. इथे तो स्थिरावतो आणि इथे स्थिरावून शेवटी त्याला समाधी स्थिती किंवा ज्याला आपण सेल्फ रिअलायझेशन म्हणतो हे त्याचं जे अंतिम ध्येय आहे ते प्राप्त करण्याच्या दृष्टीने त्याचा प्रवास सुरू होतो. इथे आज्ञाचक्र एकदा जागृत झालं की तो मनुष्य त्रिकालादर्शी जसं आपण म्हणतो, त्रिकालादर्शी म्हणजे त्याला भूत भविष्य वर्तमान सगळं दिसू लागतं, त्याबरोबरच ते बदलण्याची देखील त्याच्यामध्ये क्षमता आलेली असते.
अशा प्रकारे हे चक्र जागृत करून घेण्याने माणसाला मनःशांतीची प्राप्ती होते. आनंद आणि प्रेमाने त्याचं हृदय ओथंबून वाहू लागतं आणि हे आनंद आणि प्रेम त्याच्या स्वतःच्या ठिकाणी आल्यामुळे तो सर्व जगात देखील ते प्रेम वाटू लागतो किंवा ते त्याच्याकडून वाटल्या जातं. त्याच्या नजरेतून सुद्धा हे प्रेम आणि आनंद झळकत असतं. आपण अनेक संत पुरुष बघितलेले असतील किंवा त्यांच्या तस्विरी बघितलेल्या असतील. ह्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर, यांच्या डोळ्यात एक प्रकारचा प्रेमभाव, सर्व जगताविषयी एक निस्वार्थ असा प्रेमभाव आपल्याला दिसून येतो. आपल्याला रामकृष्ण परमहंसांचा एक फोटो किंवा मूर्ती आपण बघितलेली असेल. त्यांच्या डोळ्यात, त्यांच्या चेहऱ्यावर अतीव असा आनंद आणि प्रेम दाटून आलेला आपल्याला दिसून येतं. प्रत्यक्ष ज्यांनी काही संत पुरुष बघितलेले असतील त्यांना देखील हा अनुभव आलेला असेलच. असं हे चक्र अतिशय महत्त्वपूर्ण असं हे चक्र आपल्याला जागृत करून घ्यायचं असेल तर आपल्याला नियमित ध्यान करणे हेच आवश्यक आहे. आता हे ध्यान करत असताना ह्या ठिकाणी म्हणजे भ्रूमध्याच्या ठिकाणी लक्ष ठेवून पूर्ण वेळ बसून राहणे आणि मनात येणाऱ्या विचारांकडे साक्षी भावनेने बघणे हा एकमेव मार्ग आहे. ह्याशिवाय आपण ओंकाराची साधना करू शकतो. ओम आपण म्हटलं त्याप्रमाणे ओम हा ब्रह्मांडात कणाकणात निनादत असलेला आणि मूळ नाद असलेला असा ध्वनी आहे. त्यामुळे ओंकाराचा तर आपल्याला जप म्हणा किंवा ओंकाराची साधना आपल्याला करायचीच आहे. परंतु याशिवाय आपण कपालभाती हा pranayam नियमित करू शकतो. कपालभातीमध्ये देखील आपण कपाळावर प्रत्येक वेळा आघात येईल याप्रमाणे कपालभाती करतो. त्यामुळे ध्यानाला बसण्याच्या पूर्वी जर आपण कपालभाती करून बसलो तर ध्यानामध्ये आपली लवकर प्रगती साधू शकते. त्याबरोबरच नाडी शोधन pranayam जो सांगितलेला आहे, तर हा नाडी शोधन pranayam म्हणजे अनुलोम विलोम pranayam करतो त्याबरोबरच कुंभकासहित करावयाचा असा pranayam आहे.
कुंभकाचे महत्व काय आहे? तर कुंभक म्हणजे श्वास थांबवून ठेवणे, अंतर्कुंभक म्हणजे श्वास आत घेतल्यावर तो थांबवणे आणि बहिर्कुंभक म्हणजे श्वास बाहेर सोडून तो थांबवणे. हा का थांबवायचा? तर श्वास थांबवल्यानंतर म्हणजे कुंभक साधल्यानंतर आपण प्रॅक्टिस करून बघू शकता, आपल्या मनात जे सतत विचार उठत असतात तर ते विचार देखील कुंभकामध्ये स्थिर होतात. आपल्याला विचारच स्थिर करायचे आहेत, आपल्याला एकाग्रता साधायची आहे. आज्ञाचक्रापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा आज्ञाचक्र जागृत करून घेण्यासाठी आपल्याला जी विचारांची स्तब्धता किंवा विचार नाही, निर्विचार अशी स्थिती साधायची आहे, त्यासाठी आपल्याला कुंभक साधला गेला पाहिजे. जेवढा कुंभक आपण करतो तितका वेळ मनात विचार उठत नाही आणि तीच क्षण दोन क्षणाची अशी समाधी स्थिती आपण म्हणू शकतो, ती आपल्याला हळूहळू हळूहळू साध्य करायची आहे. आपण बघूया कसं नाडीशोधन pranayam करायचा आहे. नाडीशोधन pranayam करताना श्वास डाव्या नाकपुडीने घ्यायचा आहे. जितका श्वास आपण घेतला तेवढाच तो थांबवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर जेवढा घेतला त्याच्या दुप्पट उजव्या नाकपुडीने आपल्याला सोडायचा आहे. हे साध्य झाल्यानंतर, अतिशय उत्तमपणे साध्य झाल्यानंतर मग यानंतर आपल्याला बहिर्कुंभक सुरू करायचा आहे. सुरुवात करत असताना अंतर्कुंभकापर्यंतच ठीक आहे. त्यानंतर उजव्या नाकपुडीने श्वास घ्यावा, तो पुन्हा तेवढेच जितका घेतला तेवढाच थांबवावा, त्यानंतर त्याच्या दुप्पट तो सोडावा. बघूया आपण, मी हाताने तुम्हाला दाखवते की किती मी थांबवला, किती घेतला. याप्रमाणे श्वास 4 आकड्यात मी घेतला, 4 आकड्यात थांबवला, 8 आकड्यात सोडला. हळूहळू हळूहळू जशी आपली ह्यामध्ये प्रॅक्टिस होत जाईल तसं तसं आपल्याला ही जी कुंभकाची वेळ आहे ही हळूहळू वाढवत न्यायची आहे. म्हणजे आपण 4 आकड्यात जर श्वास घेतला असेल तर तो हळूहळू 4चा 8 करावा, 8 मध्ये थांबवावा, 8 मध्ये सोडावा.
कुठपर्यंत आपल्याला वाढवायची आहे तर चौपटीपर्यंत. आपल्याला आपला श्वास हा चौपटीपर्यंत थांबवता येतो. म्हणजे 4 आकड्यात जर आपण श्वास घेतला असेल तर तो 16 आकड्यात थांबवावा आणि 8 आकड्यात सोडावा. त्यानंतर ह्याच्या पुढची प्रगती म्हणजे मग 4चे 5 आकडे करावे. अशा पद्धतीने आपल्याला आपली प्राणायामातली प्रगती साधत न्यायची आहे. आपण अगदी डावीनी घेतला थांबवला, उजवीनी सोडला, उजवीनी घेतला थांबवला, डावीनी सोडला, ह्याला म्हणू आपण एक आवर्तन. असे आपण सकाळ संध्याकाळ 2 वेळेला जरी 5-5 आवर्तन ह्या प्राणायामाचे केले आणि ह्यानंतर आपण ध्यानाला जर बसलो तर आपल्याला ध्यानाला अतिशय तर आपलं ध्यानात प्रगती व्हायला मदत होईल आणि उत्तम ध्यान आपल्याला हळूहळू लागू शकेल. मित्रांनो, आज्ञाचक्राची ही माहिती आपल्याला कशी वाटली? आपल्याला अजूनही काही जाणून घ्यायचे असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा खाली दिलेल्या नंबरवर फोन किंवा मेसेज करू शकता. मित्रांनो, हा भाग आपल्याला आवडला असल्यास भरपूर प्रमाणात लाईक करा, share करा, subscribe करा, त्यापुढील बेल बटन प्रेस करायला विसरू नका. योग करा आणि निरोगी राहा. नमस्कार.